नमस्कार. इन्स्पायर अवॉर्डचा पासवर्ड कसा क्रिएट करावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इन्स्पायर अवॉर्डसाठी आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करतो, त्यावेळेस रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण माहिती ही डिस्ट्रिक्ट लेवलला फॉरवर्ड करतो व त्या ठिकाणाहून आपणास युजर ID व पासवर्डचा मेल आपण दिलेल्या मेलवर येतो. तो मेलवर आल्यानंतर आपणास पासवर्ड हा क्रिएट करायचा असतो. तर तो कसा क्रिएट करावा ते आपण पाहूयात. तर प्रथमतः आपला जो मेल आलेला आहे तो आपण ओपन करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा मेल आपणास आलेला असेल. या ठिकाणी आपणास युजर ID व पासवर्डसाठी एक लिंक पाठवलेली असते. त्या लिंकवर टच करून आपणास पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तर दिलेली जी लिंक आहे त्या लिंकवर टच करा. आपल्यासमोर लॉग इन पेज ओपन होईल. या लॉग इन पेजवर आपणास युजर ID type करून घ्यायचा आहे. यानंतर पासवर्ड क्रिएट करण्यासाठी पासवर्ड या कॉलममध्ये टच करून त्या ठिकाणी आपणास पासवर्ड हा क्रिएट करायचा आहे. पासवर्डमध्ये एक कॅपिटल लेटर्स, स्मॉल लेटर्स, नंतर नंबर्स व स्पेशल कॅरेक्टर्स यांचा उपयोग करून पासवर्ड क्रिएट करायचा आहे. यानंतर जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाईप करून शेवटी सेव्ह या टॅबवर टच करा. सेव्ह या टॅबवर टच केल्यानंतर "Thank you, your password has been updated successfully" अशा प्रकारचा मेसेज आपल्या समोर येईल. यानंतर या ठिकाणी आपणास युजर नेम व पासवर्ड टाईप करण्यासाठी लॉग इन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर नेम आणि जो आपण पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाईप करून शेवटी लॉग इन या टॅबवर टच करायचे आहे. जो कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा कोड या ठिकाणी टाईप करून लॉग इन या टॅबवर टच करा. लॉग इन या टॅबवर टच केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेचा डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी अपडेट स्कूल, स्कूल बोर्ड हे सिलेक्ट करून तो स्टेट स्कूल बोर्ड अपडेट करायचे आहे. तर स्कूल बोर्ड, स्टेट बोर्ड या ठिकाणी सिलेक्ट करून अपडेट या टॅबवर टच करा. यानंतर स्कूल बोर्ड अपडेट होईल. आपल्यासमोर नॉमिनेशनचे पेज ओपन झालेले दिसून येईल. इन्स्पायर अवॉर्डसाठी रजिस्ट्रेशन केले नसेल तर ते कसे करावे हे पाहण्यासाठी या व्हिडिओवर टच करा व रजिस्ट्रेशन कसे करावे ते पहा. व रजिस्ट्रेशन केले असेल परंतु पासवर्ड विसरला असेल तर तो कसा मिळवावा हे पाहण्यासाठी या व्हिडिओ टच करा व पासवर्ड मिळवा.